3.5 मुहूर्तापैकी एक मानला जाणारा दसरा हा सण अतिशय शुभ आहे. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील दशमी तिथीला मोठ्या उत्साहात दसरा सण साजरा केला जातो. यंदा हा सण 2 ऑक्टोबरला गुरुवारी साजरा केला जाईल. पौराणिक मान्यतेनुसार दसऱ्याच्या दिवशी नीलकंठ पक्षी पाहिल्याने सौभाग्य प्राप्त होते, तसेच दारिद्र्य दूर होते. त्यामुळे अनेक लोक आपल्या घराच्या छतावर किंवा गच्चीवर नीलकंठ पक्ष्याचे दर्शन घेण्यासाठी आकाशाकडे डोळे लावून बसतात, ज्यामुळे आयुष्यात शुभ कार्य वर्षभर राहायला हवे. नीलकंठ पक्ष्याच्या दर्शनासोबत दसऱ्याच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा करण्याचीही परंपरा आहे. दसऱ्याच्या दिवशी नीलकंठ पक्षी पाहण्याचे धार्मिक महत्त्व काय आहे ते जाणून घेऊया. नीलकंठ पक्ष्याचे धार्मिक महत्त्व. दसऱ्याच्या दिवशी नीलकंठ पक्षी पाहण्याचे महत्त्व भगवान श्रीरामांच्या लंकेवरील विजयाशी संबंधित आहे. पौराणिक कथेनुसार जेव्हा प्रभू राम लंकापती रावणाचा वध करणार होते, तेव्हा त्यांना नीलकंठ पक्ष्याचे दर्शन झाले. त्यानंतर त्यांनी रावणावर विजय मिळवला. त्यामुळे नीलकंठ पक्षी शुभ आणि विजयाचे लक्षण मानले जाते. नीलकंठ पक्ष्याच्या दर्शनाने समस्या होतात दूर. ज्योतिषांच्या मते दसऱ्याच्या दिवशी नीलकंठ पक्षी पाहणे खूप शुभ मानले जाते, परंतु हा पक्षी अत्यंत दुर्मिळ पाहायला मिळतो. दसऱ्याच्या दिवशी या पक्षाला नुसते पाहिल्याने जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश, सुख, शांती आणि समृद्धी मिळते. शुभ आणि विजयाचे चिन्ह नीलकंठ पक्षी. रावणाची लंका जिंकल्यानंतर ब्राह्मणाच्या हत्येचे पाप भगवान रामावर लावण्यात आले. भगवान रामाने आपला भाऊ लक्ष्मण यांच्यासह भगवान शिवाची पूजा केली आणि ब्राह्मणाच्या हत्येच्या पापातून स्वतःला मुक्त केले. त्यानंतर भगवान शिव नीलकंठाच्या रूपात पृथ्वीवर आले आणि लोकांना दर्शन दिले. नीलकंठ म्हणजे ज्याचा कंठ निळा आहे. नीलकंठ हे शिवाचे प्रतीक. धार्मिक ग्रंथामध्ये नीलकंठ हे भगवान शंकराचे प्रतीक मानले जाते. हा पक्षी भगवान शंकराचे रूप म्हणून पृथ्वीवर फिरतो. नीलकंठ पक्षी केवळ सौभाग्यच मिळवून देत नाही, तर या पक्षापासून शेतकऱ्यांनाही भरपूर फायदा होतो. नीलकंठ हा पक्षी शेतकऱ्यांच्या पिकाची काळजी घेतो. शेतातील किडे खाऊन शेतकऱ्यांच्या पिकाचे रक्षण करतो.